MASHAL नेटवर्कमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आलो आपण कावळ्यामध्ये, विक्रमगड तालुक्यामध्ये. इथे दरवर्षी यात्रा भरते महाशिवरात्रीनिमित्त. यांचे जे ट्रस्टी आहेत, त्यांचे प्रमुख आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहेत. काय बोलायला आपण या यांच्याबद्दल?
ही सालाबादप्रमाणे यात्रा असते महाशिवरात्रीच्या निमित्ताने. इथे हे शिवस्थान आहे. सन 1979पासून ह्या शिवस्थानाला महत्त्व आलं. परमपूजनीय बालकनाथ गुरु किसननाथजी यांच्या पदस्पर्शाने पावन झालेला ही भूमी आहे. पूर्वी इथे गुराख्याची राखण, गुराख्याची गोठण होती, परंतु त्यांचे पाय पडल्यानंतर ह्या भागाचा एक मोठा विकास झाला, भरपूर विकास झाला. या पिंजाळ नदीच्या काठावरती हा गाव आहे आणि ह्या इथे महाशिवरात्रीनिमित्त यात्रा भरतेच, पण पाण्याच्या मध्ये शिवलिंग तयार झालेलं होतं पाण्याच्या प्रवाहात आणि ते महत्त्व पिढ्याने पिढ्यापासून आहे. परंतु ह्याचा उजागर केव्हा झाला? 1979ला झाला आणि सन 1982पासून बाबांनी इथे राहायची व्यवस्था केली आणि अशा प्रकारे हा मठ झाला. शिव गोरक्षनाथ मठ म्हणून आहे, गोरक्षनाथांचं स्थान आहे आणि गुरुजींनी सुद्धा इथे तपश्चर्या केली तेवढी. आणि या तपश्चर्याचं फळ म्हणजे आज एवढी जनसंप्रदाय तुम्ही बघताय की हजारोच्या संख्येने इथे लोक उपस्थित होतात. यात्रेनिमित्त दर्शनाचा लाभ होतो सगळ्यांना आणि या भागाचा एक कायाकल्प पालट झाला. या भागाचा की व्यसनाधीन जे लोक होते, आदिवासी समाज, आदिवासी बहुजन समाज जो व्यसनाधीन होता तो व्यसनमुक्त झाला, चांगले संस्कार त्यांच्यावर झाले आणि अशा प्रकारे या भागाची क्रांती या महाराजांमुळं उपस्थित झाली या भागात.
आपण या यात्रेनिमित्त काय काय कार्यक्रम करता?
या यात्रेनिमित्त अन्नदान होतं, हा उपवास असतो, खिचडी वाटप असतं, उपवासाच्या दिवसात खिचडी वाटप केली जाते, लोकांचं प्रबोधन होतं, भजन कीर्तन होतं, कीर्तनातून प्रबोधन केलं जातं. चांगला मार्ग निवडावा लोकांनी, व्यसनाधीन होऊ नये याकडे गुरुजींचं जास्त लक्ष आहे.
धन्यवाद.